करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आयुष्यामध्ये अपयश, टेन्शन, चिंता सर्व काही येत असतं. सुख आहे म्हणजे दुःख आहे, परंतु सुख केव्हा येईल, टेन्शनमुक्त आपलं आयुष्य केव्हा जगता येईल? आपल्याला आलेलं अपयश, त्या अपयशामधून आपल्याला बाहेर पडायचं आहे. त्यासाठी चांगल्या विचारांची आवश्यकता आहे. समर्थ म्हणाले, जेव्हा हरलेली व्यक्ती हरल्यानंतर स्माईल देते, तेव्हा जिंकलेली व्यक्ती ही जिंकण्याचा आनंद गमावून बसते. आता विचार करा, आपण खेळाच्या मैदानामध्ये उतरलेलो आहोत. आपण काम करून सुद्धा आपल्याला यश प्राप्त झालेलं आहे, परंतु यश प्राप्त झालं तरी आपल्या चेहऱ्यावरती आनंद नाहीये. आणि समोरच्या व्यक्तीला जे कार्य दिलं होतं, जे काम दिलं होतं, ज्या खेळामध्ये तो सहभागी झाला होता, त्याला मात्र अपयश आलेलं आहे. परंतु अपयश येऊन सुद्धा त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर आनंद आहे. स्म-, बघा, एक प्रकारचं हास्य आहे. असं का? मग आपण अपयशातून आपण टेन्शन मुक्त केव्हा होऊ? यश प्राप्त होऊन सुद्धा आपल्या वाटेला अपयश का? बरोबर की नाही? म्हणून भाग दिलेला आहे. आपल्या चेहऱ्यावर एक प्रकारचं बघा, समोरून येणारी व्यक्ती आपल्या चेहऱ्यावरतीच पाहून आपण सुखात आहोत का दुःखात आहोत हे लगेच सांगून मोकळी होते. आपलं आयुष्य किती दिवसांचं आहे हो, बरोबर की नाही? ते आपल्याला सांगता सुद्धा येणार नाहीये. परंतु आजचे अस्तित्व उद्या नसतं. मग जगावं ते हसून खेळूनच ना.
कारण या जगामध्ये उद्या काय होणार आहे ते कोणालाच माहिती नसतं. जे आज आपण घडत आहोत, जे आपल्यासोबत घडत आहे ते नक्कीच त्याचा आपण विचार करायला हवा. एकत्र येणं ही सुरुवात असते, परंतु एकमेकांसोबत राहणं ही प्रगती आहे आणि एकमेकांसोबत काम करणं म्हणजे यश. भाग कसा दिलेला आहे, आपल्याला दहीहंडी आहे फोडायची आहे. बघा आपल्या परिसरामध्ये आपण दहीहंडी बांधत असतो. आता दहीहंडी फोडण्यामध्ये जर आपण एकटेच गेलो आणि दहीहंडी फोडली तर त्यामध्ये खरी मजा येईल का हो? नाही. परंतु एकमेकांसोबत राहणं ही खरी प्रगती आहे आणि एकमेकांसोबत काम करणं म्हणजे खरा यशाचा मार्ग आहे. तेव्हाच ती दहीहंडी फोडायला खूप मजा येईल. जेव्हा आपले मित्र आपल्याला बोलवत असतात ना खेळायला, तेव्हा आपण बघा आपल्या हातातलं काम सोडून तिथे निघून जातो आणि खेळामध्ये सहभागी होत असतो. बरोबर की नाही? म्हणून जीवनामध्ये, आयुष्यामध्ये अपयश येत असतात, टेन्शन येत असतात, परंतु त्यांना बाजूला सारायचं. सौंदर्य आपल्या चेहऱ्यावर दिलेलं आहे, सौंदर्य आपल्या कपड्यावर नाही. कपडे हे उत्तमाचे असले पाहिजे. का समर्थांनी सांगितलं, बरे दात घासोनी तोंडा धुवावे, कळाहीन घाणेरडे बा नसावे. मग आपलं सौंदर्य केव्हा प्राप्त होईल? बरोबर. आपण जर आपली स्वच्छता या देहाची ठेवली नाही तर कपडे घालून विचार करा आपले सौंदर्य उत्तम असं दिसेल का? नाही ना. मग सौंदर्य आपल्या विचारांमध्ये आहे. सौंदर्य ज्याप्रमाणे बाहेर कशात आहे ते पाहण्यापेक्षा सौंदर्य आपल्या मनामध्ये असलं पाहिजे. कारण आपल्या ज्यावेळी बघा आपण एखाद्या व्यक्तीशी बोलत असताना समर्थ म्हणाले, कोणा व्यक्तीला समजून घेतल्याशिवाय पसंत करू नका. आपण एखाद्याची माहिती काढत असतो, ती माहिती संपूर्ण जाणून घेतल्याशिवाय त्या व्यक्तीशी बघा प्रत्यक्षपणे संबंध जोडू नका.
कारण त्या व्यक्तीला समजून न घेता गमावू पण नका. म्हणजे भाग कसा दिलेला आहे, कारण आपण एखाद्याची काळजी करत असतो, ती आपली हृदयात असते, शब्दात नाही. शब्द आपण मोकळे, बघा शब्द आपण बोलून मोकळे होत असतो, परंतु राग हा शब्दात असतो, राग हा हृदयात नाही. बरोबर की नाही? राग आल्यावर आपण विचार नाही करत, कोणाला काय बोललं ते आपण शब्दातून बोलून जातो, परंतु काळजी ही हृदयात असते, शब्दात नाही. एखादा आनंद जेव्हा होतो ना तेव्हा आपल्याला जाणवतं आणि आपल्या डोळ्यामध्ये ते दिसून येतं. आयुष्यात प्रत्येक व्यक्तीला किंमत दिली पाहिजे, कारण जे चांगले आहेत तेच आपल्याला साथ देणारे आहेत आणि जे वाईट असतील ना ते आपल्याशी साथ सोडून मोकळे होतील आणि त्याचाच अनुभव आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून आपण कोणत्या भीतीने, तर अपयश येईल म्हणून या भीतीने स्वाभिमान गुंडाळून बसत असतो. परंतु अशा प्रकारे आपण आपलं आयुष्य कधीच जगायचं नाही. कारण एखाद्या माणसाच्या पाठीमागे जर आपण ठामपणे उभे राहिलो ना तरच आपण या आयुष्यामध्ये जिंकलो. आता विचार करा, आपल्याला एखादं काम करायचं आहे, जर त्या कामामध्ये आपल्या घरातील लोकांनी पाठिंबा दिला, बरोबर की नाही, एखादं दुकान टाकलंय, एखादा व्यवसाय करायचं ठरवलं, तर त्याला जर आपल्या घरातून पाठिंबा असेल, त्याला आपल्या मित्रमैत्रिणींनी आपल्याला पूर्णपणे सपोर्ट केलेला आहे, तरच आपण त्या कार्यामध्ये यशाचा टप्पा गाठू शकतो. अन्यथा जर घरातूनच सपोर्ट नसेल, नातेवाईक काय बोलत आहेत याचा जर आपण विचार करत असू ना, तर हातातलं काम बघा प्रत्यक्षपणे आपण काय करत असू, लाजत लाजत काम करत असू. म्हणून आपल्यामध्ये अपयश येऊ किंवा काही येऊ दे, परंतु जो आपल्याला मार्ग प्राप्त झालेला आहे त्या मार्गावर उत्तमतेने कार्य करायचं आहे.
ज्यांच्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये त्रास झाला आहे अशा लोकांशी आपण बोलताना सुद्धा वाईट शब्दाने कधीच उत्तरं द्यायची नाही. समोरून येणारी व्यक्ती मला काहीतरी बोलत आहे, त्यांना उत्तरं द्यायचं आहे तर त्यांना त्या शब्दातून उत्तरं कधीच द्यायचं नाही आहे. तर त्यांचे आभार मानायचे, कारण त्यांनी आपल्याला जी चूक दाखवली ती चूक आपल्याला सुधारायची. कारण त्यांच्यामुळेच आपल्याला कळतं की मला कसं जगायचं आहे, कसं वागायचं आहे. जर हे कोणी सांगणारं नसेल तर आपण आपल्या आयुष्यामध्ये कधी बदल घडवून आणू का? नाही ना. जर आपलं कोणीतरी सगळं चांगलंच सांगत असेल तर आपल्याला मीपणा येतो आणि अभिमान येतो. परंतु कोणीतरी आपली जर चूक काढत असेल तर आपण त्यांचा तिरस्कार करतो, परंतु आपल्याला नंतर कळतं की याने आपली चूक दाखवली म्हणून तर आपण या जगामध्ये बघा जे आपण काम केलेलं आहे, जे कार्य केलेलं आहे, त्या कार्याला नक्कीच यश मिळालं ही पोचपावती त्या व्यक्तीमुळे. कारण बाजारामध्ये चांगली वस्तू प्राप्त होत असते, जगामध्ये चांगली व्यक्ती आहे, चांगले दिवस आहेत, याची किंमत केव्हा कळते? वेळ निघून गेल्यावर. वेळ निघून गेली की आपल्याला त्या वस्तूची, त्या मनुष्याची आणि त्या दिवसाची किंमत कळत असते. आपल्या आयुष्यात येणारी व्यक्ती सुख आणि दुःख ज्यावेळी येतं त्यावेळी खरंच आपल्या मदतीला धावून येते का? परंतु आपण कधी आशा सोडायची नाही आणि त्यामध्ये आपण कधीच निराश व्हायचं नाहीये. आपण एखादं काम करत असताना जर आपल्याला काम करायचा कंटाळा आला म्हणून त्या कामामध्ये कधी अडथळे आणू नका. आणि जर आपल्याला काम करायची इच्छाच नसेल ना तर नका करू. एखाद्या टेन्शनमध्ये आपण काम करत असतो, एखाद्या चिंतेमध्ये आपण काम करत असतो आणि ते काम आपल्याकडून पूर्णपणे होत नाही, उलट डबल मेहनत लागते. बरोबर की नाही? म्हणून आपल्याला जी गोष्ट करायची ना ती मनपूर्वक आपण करता यायला हवी. अमृत मिळत नाही म्हणून विष प्यायचं का? नाही आहे.
ज्याप्रमाणे चांगले दिवस आणि बघा वाईट दिवस, जुने दिवस आणि नवीन दिवस. ज्याप्रमाणे चांगले दिवस केव्हा बघा आपण आपल्या लहानपणीचे दिवस आठवा. आता आपल्याला असं वाटतं की ते खूप चांगले दिवस होते. आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपल्याला वाटायचं अरे शाळेचे दिवस, कॉलेजचे दिवस आणि नंतर मौज मजा, आयुष्य आरामात जीवन जगायचो. परंतु आता असं वाटतं की आता आयुष्य जगायचा खूप कंटाळा येतो. परंतु आपलं ते लहानपण होतं, बरोबर की नाही? ते लहानपणीचे दिवस होते, ते खूप चांगले होते. म्हणून जुने दिवस आपण कधीच विसरायचे नाही आहेत. दिवस गेलेले आहेत, परंतु आठवणी मात्र कायम राहिल्यात ना. विचार करा. आपल्याला तिरस्कार येतच असतो, राग येत असतो, क्रोध येत असतो, परंतु आपण ज्यावेळी आपल्या बघा एखाद्या मित्राचा वाढदिवस असतो, त्याचा स्टेटस, त्याचा फोटो आपल्या स्टेटसला असतो, आपल्या मोबाईलवरती असतो, आपण त्याला शुभेच्छा देत असतो आणि आपण त्यांना काय म्हणत असतो की आयुष्यभर माझी साथ तुला मिळालेली आहे आणि तुझी साथ मला मिळालेली आहे. कारण मित्र बघा संकटाच्या वेळी सुद्धा उपयोगी आला, आले की नाही? नक्कीच. म्हणून जे नातं आपल्याला टिकवायचं ते उत्तमतेने टिकवायचं आहे. अपयश आलं म्हणून आयुष्यात कधीही वाईट गोष्ट करू नये. आता जर पाहायला गेलो तर नक्की विश्वास जर ठेवला तर विश्वासतेने उत्तमतेने काम करता यायला पाहिजे. श्वास ज्याप्रमाणे आपण घेत असतो चोवीस तास जपा अजपा, त्याप्रमाणे देवाचं नामस्मरण सुद्धा आपल्याकडून घडायला हवं. कारण जे तुम्हाला टाळत आहेत त्यांच्यापासून दूर राहिलेले चांगलेच. म्हणून अशी कोणतेही कामं करू नका, असं कोणतंही कार्य करू नका ज्यामध्ये आपल्याला टेन्शन, चिंता आणि आपल्या शरीराला त्रास होईल.
म्हणून आपलं मन का उत्तमाचं असलं पाहिजे? आणि त्यासाठी आपल्याला जर टेन्शन येत असेल, चिंता येत असेल तर चिंता वाहतो विश्वाची. जय रघुवीर समर्थ.